धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या दृष्टीने प्रशासनाने कंबर कसली असून तयारी युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार येत्या 18 डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. आयुक्त नितीन कापडणीस यांनी आपल्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा दिनांकनिहाय कार्यक्रम घोषित केला आहे. यानुसार डिसेंबर 18 रोजी निवडणुकीची राजपत्रित सूचना प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, छाननी, वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे, माघार घेणे आणि चिन्ह वाटप या टप्प्यांनी ही प्रक्रिया पार पडणार आहे. प्रशासकीय तयारी पूर्ण. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच मनपा प्रशासनाने तत्काळ कार्यवाही सुरू केली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी एकूण सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच आचारसंहितेच्या कडक अंमलबजावणीसाठी उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे आचारसंहिता कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. खर्च आणि जाहिरातींवर करडी नजर. उमेदवारांच्या दैनंदिन खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि पडताळणीसाठी विशेष खर्च पडताळणी कक्ष स्थापन करण्यात आला असून मनपाचे मुख्य लेखापरीक्षक या कक्षाचे प्रमुख असतील. तसेच उमेदवारांकडून प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या जाहिरातींवर देखरेख ठेवण्यासाठी खुद्द आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली जाहिरात सह नियंत्रण समिती गठीत करण्यात आली आहे. नागरिकांसाठी मदत कक्ष. उमेदवार आणि नागरिकांना नामनिर्देशन पत्र दाखल करणे किंवा निवडणुकीच्या नियमांबाबत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महापालिकेत मदत कक्ष सुरू करण्यात आला आहे. याबद्दलची माहिती संकेतस्थळ आणि वर्तमानपत्रांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. 27 तारखेपर्यंत मतदार यादी. मतदान केंद्र निश्चितीनंतर येत्या 27 तारखेपर्यंत मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचेही आयुक्तांनी स्पष्ट केले. महापालिका प्रशासन ही निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि यशस्वीरित्या पार पाडेल, असा विश्वास आयुक्त कापडणीस यांनी शेवटी व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने काल दिनांक 15 डिसेंबर 2025ला जाहीर केलेला आहे. यामध्ये धुळे महानगरपालिका क्षेत्राचा सुद्धा समावेश आहे. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासनाने तयारी सुरू केलेली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम साधारणतः 18 डिसेंबरपासून सुरू होईल. 18 डिसेंबरला निवडणूक कार्यक्रमाची सूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, नामनिर्देशन पत्रांची छाननी, नामनिर्देशित वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे, उमेदवारी मागे घेणे, निवडणूक चिन्ह नेमून देणे याबाबत मान्य राज्य निवडणूक आयोगाने एक दिनांकनिहाय कार्यक्रम घोषित केलेला आहे. या दिनांकानुसार आणि या कार्यक्रमानुसार महानगरपालिका क्षेत्रातही सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम पार पाडला जाईल याबाबत प्रशासन दक्षता घेत आहे.
काल राज्य निवडणूक आयोगाचा निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यानंतर तात्काळ महानगरपालिकेने ह्या निवडणूक कामासाठी आवश्यक जे काही पथकं आणि कक्ष स्थापन करायचे असतात त्याबाबतची कार्यवाही सुरू केलेली आहे. महानगरपालिका स्तरावर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी 6 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे. त्यासोबत आचारसंहिता कक्षासाठी एक आचारसंहिता कक्ष प्रमुख म्हणून उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे. महानगरपालिका स्तरावर उमेदवारांना दैनंदिन जो खर्च सादर करायचा असतो त्या खर्चाच्या पडताळणीसाठी खर्च पडताळणी कक्ष स्थापन केलेला आहे आणि आमचे मुख्य लेखापरीक्षक हे त्या कक्षाचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर नागरिकांसाठी आणि उमेदवारांसाठी इलेक्शन संदर्भात, इलेक्शनच्या नियमांसंदर्भात, नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासंदर्भात कुठलीही मदत आवश्यक असेल तर महानगरपालिकेने मदत कक्ष स्थापन केलेला आहे. या मदत कक्षाची माहिती वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि महानगरपालिका संकेतस्थळाच्या माध्यमातून सगळ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर निवडणुकीमध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध केल्या जातात उमेदवारांकडनं त्याबाबतची जाहिरात <clears throat> संनियंत्रण समितीसुद्धा महानगरपालिकेने महानगरपालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन <clears throat> केलेली आहे. याच्यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात ज्या ज्या कार्यवाही पार पाडायच्या आहेत त्याबाबतची कर्मचारी न्याय आणि अधिकारी न्याय जबाबदारी महानगरपालिकेने निश्चित केलेली आहे. मतदान केंद्र निश्चित झाल्यानंतर मतदान केंद्र निहाय मतदार यादीसुद्धा 27 तारखेपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. एकंदरीतच मान्य राज्य निवडणूक आयोगांचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेने युद्ध पातळीवर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेसाठीची तयारी सुरू केलेली आहे आणि महानगरपालिका प्रशासन अगदी यशस्वीरित्या ही निवडणूक पार पाडेल अशी मला खात्री आहे.